Kolhapur आतील घरगुती आणि सार्वजनिक मंडळांनी दरवर्षीप्रमाणे यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करावा असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या आवाहनाला कोल्हापूरकरांनी प्रतिसाद दिल्याचं स्पष्ट झालं. पर्यावरणपूरक विसर्जनाची परंपरा कायम राखत कोल्हापूरवासियांनी यावर्षी लहान आणि मोठ्या मिळून 59,899 गणेश मूर्तींचं इराणी खणीमध्ये विसर्जन केलं, तर 10 दिवसात 200 टन निर्माल्य जमा झालं.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरात घरगुती आणि सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनादरम्यान 238 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड ठेवण्यात आले होते. या कुंडामध्ये कोल्हापूरकरांनी गणेशमूर्ती विसर्जित करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पर्यावरणपूरक गणेश उत्सवासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा 15 दिवस काम करत होती. हा उत्सव चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी Kolhapur महानगरपालिकेचे अधिकारी, आरोग्य, पवडी, सफाई, विद्युत आणि इतर विभागाचे कर्मचारी, अग्निशमन जवान, वैद्यकीय पथक आणि विविध सेवाभावी संस्थांनी विशेष परिश्रम घेतले. यावर्षी लहान आणि मोठ्या मिळून 59,899 गणेश मूर्तींचं इराणी खणीमध्ये विसर्जन करण्यात आलं. आरोग्य विभागाकडून विसर्जन स्थळावरून 200 टनाहून अधिक निर्माल्य उठाव करून त्याच्यावर खत प्रक्रिया करण्यासाठी पुढं पाठवण्यात आलंय. महापालिकेच्या मूर्ती अर्पण आवाहनाला शहरातील नागरिकांनी आणि अनेक मंडळांनी प्रतिसाद देऊन पर्यावरणपूरक गणेशमूर्ती विसर्जित केल्याबद्दल सर्व नागरिक आणि सार्वजनिक मंडळांचे अध्यक्ष आणि सदस्यांचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आभार व्यक्त केलेत. दरम्यान पाणी पातळी कमी झाल्यानं पंचगंगा नदीत विसर्जित केलेल्या मूर्ती उघड्यावर पडल्या होत्या. त्या मूर्ती एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी बाहेर काढून त्यांचं इराणी खणीत विधिवत विसर्जन केलं, तसंच नदीघाटाची स्वच्छता केली.